नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? Dnyaneshwari Vidhyamandir या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या Dnyaneshwari Vidhyamandir व स्वामी समर्थ ई लर्निंग या YouTube चॅनलला सबस्क्राईब केले का? जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनाविषयीचा मराठी निबंध. काय पाहणार आहोत? प्रजासत्ताक दिनाविषयीचा मराठी निबंध. तर हा निबंध तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, याचा उपयोग तुम्हाला शाळेमध्ये होणाऱ्या स्पर्धेसाठी नक्की होईल. भारताचा इतिहास हा संघर्ष, त्याग आणि राष्ट्रप्रेमाने भरलेला आहे. आपल्या देशाच्या इतिहासातील अनेक महत्त्वाच्या दिवसांपैकी सव्वीस जानेवारी हा दिवस दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भारताने स्वतःचे संविधान अंमलात आणले आणि भारत एक लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून अस्तित्वात आला. म्हणूनच दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. दोन हजार सव्वीस सालीही हा दिवस आपल्यासाठी तितकाच अभिमानाचा आणि प्रेरणादायी आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान अधिकृतपणे लागू झाले. यामागे एक ऐतिहासिक कारण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ या तारखेला संविधान लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे सव्वीस जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य, स्वाभिमान आणि लोकशाही मूल्यांचे प्रतीक ठरला. भारतीय स्वातंत्र्य लढा हा दीर्घ आणि कठीण होता. अनेक महान नेत्यांनी आणि स्वातंत्र्य सैनिकांनी देशासाठी आपले जीवन अर्पण केले. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली झालेल्या अहिंसक आंदोलनांनी संपूर्ण जगाला भारताची ताकद दाखवून दिली. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यांसारख्या क्रांतिकारकांनी आपल्या बलिदानातून देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांच्या त्यागामुळेच आज आपण स्वतंत्र भारतात सन्मानाने जगत आहोत. स्वातंत्र्यानंतर भारतासमोर सर्वात मोठे आव्हान होते ते म्हणजे देश चालवण्यासाठी एक सक्षम आणि सर्वसमावेशक संविधान तयार करणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधान सभेने जवळजवळ दोन वर्ष अकरा महिने अथक परिश्रम करून भारतीय संविधानाची रचना केली. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या संविधानाने नागरिकांना मूलभूत हक्क दिले तसेच मूलभूत कर्तव्यांची जाणीव करून दिली.
संविधानाच्या प्रस्तावनेत भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र घोषित करण्यात आले आहे. याचा अर्थ भारतात सर्व नागरिकांना समान अधिकार आहेत. जात, धर्म, भाषा, लिंग किंवा आर्थिक स्थितीच्या आधारे कोणताही भेदभाव केला जात नाही. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही मूल्ये आपल्या संविधानाची खरी ओळख आहेत. दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी संपूर्ण देशात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. राजधानी नवी दिल्ली येथे भव्य परेड आयोजित केली जाते. या परेडमध्ये भारताची सैन्य शक्ती, सांस्कृतिक विविधता आणि तांत्रिक प्रगतीचे दर्शन घडते. विविध राज्यांचे चित्ररथ, शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि वीर जवानांचा सन्मान हा या सोहळ्याचा विशेष भाग असतो. राष्ट्रपती ध्वजवंदन करतात आणि देशाला संबोधित करतात. शाळा, महाविद्यालय आणि सार्वजनिक ठिकाणीही प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा केला जातो. ध्वजारोहण, देशभक्तीपर गीते, भाषणे, निबंध, नाटिका यांद्वारे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण केली जाते. हा दिवस केवळ उत्सवाचा नसून आपली राष्ट्रीय ओळख आठवण करून देणारा दिवस आहे. दोन हजार सव्वीस साली भारत अनेक क्षेत्रात प्रगती करत आहे. विज्ञान व तंत्रज्ञान, अंतराळ संशोधन, डिजिटल सेवा, शिक्षण, आरोग्य आणि संरक्षण या क्षेत्रात भारताने लक्षणीय कामगिरी केली आहे. Digital India, Make in India, Startup India यांसारख्या उपक्रमांमुळे भारत जागतिक पातळीवर सक्षम होत आहे. आजचा भारत आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत आहे. ही बाब प्रत्येक भारतीयासाठी अभिमानास्पद आहे. तथापि प्रगतीसोबतच देशासमोर काही आव्हानेही आहेत. दारिद्र्य, बेरोजगारी, प्रदूषण, लोकसंख्या वाढ, सामाजिक विषमता यांसारख्या समस्या अजूनही आपल्यासमोर आहेत. या समस्या सोडवण्यासाठी केवळ सरकारवर अवलंबून न राहता प्रत्येक नागरिकाने आपले कर्तव्य पार पाडणे आवश्यक आहे. स्वच्छता राखणे, पर्यावरणाचे संरक्षण करणे, कायद्याचे पालन करणे आणि सामाजिक एकोपा जपणे ही आपली जबाबदारी आहे. विद्यार्थी हा देशाचा भविष्यकालीन आधारस्तंभ असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी शिक्षणाला महत्त्व देऊन स्वतःला जबाबदार आणि सुजाण नागरिक घडवले पाहिजे. प्रामाणिकपणा, शिस्त, मेहनत आणि देशप्रेम ही मूल्ये आत्मसात करणे आवश्यक आहे. शिक्षणाच्या माध्यमातूनच देशाची खरी प्रगती शक्य आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला केवळ अधिकारांची आठवण करून देत नाही, तर कर्तव्यांचीही जाणीव करून देतो. संविधानाचा सन्मान राखणे आणि लोकशाही मूल्यांचे पालन करणे हे प्रत्येक भारतीयाचे कर्तव्य आहे. आपल्या वर्तनातून आणि कृतीतून देशाचा सन्मान वाढवणे हेच या दिवसाचे खरे सार आहे.
शेवटी असे म्हणता येईल की सव्वीस जानेवारी हा दिवस भारताचा लोकशाहीची शान आहे. हा दिवस आपल्याला एकजुटीने, जबाबदारीने आणि राष्ट्रप्रेमाने पुढे जाण्याची प्रेरणा देतो. दोन हजार सव्वीस साली आपण सर्वजण संकल्प करूया की आपण एक चांगले नागरिक बनून भारताला अधिक सक्षम, समृद्ध आणि महान राष्ट्र बनवण्यासाठी आपले योगदान देऊ. जय हिंद, वंदे मातरम. तर अशा प्रकारे आजला आज आपला सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाविषयीचा निबंध संपलेला आहे. तुम्हाला आजचा हा निबंध आवडला का? हा निबंध जर आवडला असेल तर निबंधाला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.